नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अ, संगमनेर तालुक्यातील मनोली येथे सार्थक शरद शिंदे यांच्या फार्मवरती. त्यांचा चांगला मोठा डेअरी फार्म आहे मित्रांनो. तर अ, आपण त्यांच्याकडनं त्यांची पहिल्यांदा ओळख करून घेऊ. दादा, आपली ओळख सांगा.
अ, मी मनोली गाव इथे शिंदे सार्थक शरद माझं नाव. मी सध्या आता बारावी शिकत आहे. मी शिक्षणासोबत आई वडिलांना आपण मदत करतो कामामध्ये शिक्षणासोबत.
ओके. अ, आता आपल्या गा गोठ्यामध्ये किती गाय आहेत दादा?
आता सध्या लहान मोठ्या धरून वीस.
वीस ना?
हो.
ओके. आता त्यातल्या दुधाच्या किती आहे?
त्या दुधाच्या बारा आणि बाकीच्या कारवडी.
ओके. आता दूध किती चालू आहे डेअरीला सध्या?
तर सध्या वन टाइम साठ लिटरमध्ये दोन टाइम एकशे वीस लिटर चालू.
एकशे वीस लिटर. भाव किती पडतो सध्या डेअरीला?
एकतीस बत्तीस पर्यंत बस.
फॅट वगैरे, एस एन एफ वगैरे कसं आहे काय?
हो, फॅट तीन पाच आठ पाच
हा ना. बरं, मला याची दिनचर्या सांगा. सकाळीचं नियोजन कसं? सकाळी कोण लवकर उठतं किंवा चाऱ्या म्हणजे सुरुवात कशी होती सकाळपासून?
सकाळी सुरुवात सकाळी या साडेपाच नंतर उठल्यानंतर ते आतमध्ये घेतल्यानंतर त्यांना खाद्य दिलं जातं.
हं. ओके.
खाद्य दिल्यानंतर ते पिळल्या जातात, धारा काढल्या जातात.
म्हणजे मुक्त असते का? मुक्त रात्री सोडलेले असते का?
हो, रात्री रात्री मुक्त असतं.
म्हणजे गोठा तू म्हणजे तुमचा पूर्ण मुक्त संचार गोठा आहे का?
हो,
आता चाऱ्यासाठी थोडक्यात बांधलेलं आहे त्यांना.
बांधलेले आहे.
ओके.
सकाळी मग आतमध्ये घेतल्यानंतर त्यांना खाद्य चारल्यावर धारा काढायच्या.
ओके.
चारा खाल्ल्यानंतर खाल्ल्यानंतर परत पाणी प्यायला सोडून द्यायचं दिवसभर.
ओके. अं, साधारणतः किती वाजेपर्यंत चाऱ्याचं नियोजन असतं? नऊ दहा वाजेपर्यंत?
नऊ नऊ वाजेपर्यंत आवरून जातं.
ओके, चालतंय. तुम्ही किती जण साधारणतः या कामात व्यस्त असता सकाळपासून? तीन चार जण?
तीन चार जण.
हा ना. Okay, very good. आणि आता याच्यासाठी किती क्षेत्र गुंतलेलं आहे चाऱ्याचं तुमच्या?
तीन चार तीन.
तीन चार एकर ना?
हो, बाकी ऊस, कांदा.
बाकी काय असतं शेतामध्ये? ओके, अरे वा, छान, very good, proud of you. एकदम छान, बेस्ट करताय. आणि तू काय करतो? बारावीला आहे ना?
मी आता बारावीमध्ये.
ओके. बरं, आता दूध काढण्यासाठी काय मशीनचा वापर करता की तुम्ही आपलं मशीन ना?
हो, मशीन. हो.
आणि हाताने वगैरे काढतच नाही का?
नाही.
Okay, very good. बरं, आ, लसीकरण वगैरे वेळच्या वेळी होतं का?
हो, वेळच्या वेळी.
घटसर्प असो, लाळ्या खुरकूत असो किंवा ल हा आणि लंपीबद्दल विचारत होता, लंपीचा प्रादुर्भाव झालाय का तुमच्या गोठ्यावरती अजून?
खरबूज सारे वेळ होत. नाही, अजून नाही.
इकडं आजूबाजू गावामध्ये किंवा लंपीचं वगैरे आलेलं आहे काही?
हा, गावामध्ये आला होता पण गोठ्यावर काही आला नाही.
हा. बरं, सरकारी डॉक्टरनी काय वॅक्सिनेशन वगैरे दिलेलं आहे का?
हो, सरकारी डॉक्टरनी दिलेले.
येता ना?
हो.
अरे वा, व्हेरी गुड, छान. वेळच्या वेळी वॅक्सिनेशन जर केले तर काय प्रॉब्लेम होतो? बस साधारणतः मला एक आता टेंटेटिव्ह सांगा, इकडं पेमेंट सिस्टीम दहा दिवसाला आहे. डेअरीचं जे पेमेंट येतं तुम्हाला दहा दिवसाचं आहे की पंधरा दिवसाचं, कसं आहे?
दहा दिवसात.
हा ना? अरे वा, व्हेरी गुड. म्हणजे त- अं, हे टर्नओव्हर फिरत असतो थोडक्यात.
हो.
छान छान, म्हणजे खेळतं भांडवल थोडक्यात. आणि आता एकशे वीस लिटर दूध येत आहे चालू आहे सध्या डेअरीला तुमचं, तर अं, तुम्हाला दहा दिवसाचं पेमेंट किती येतं अंदाजे?
अंदाजे चाळीस पर्यंत.
दहा दिवसाचं? अरे वा, छान, गुड, व्हेरी गुड.
हो.
म्हणजे साधारणतः एक लाख वीस हजार रुपये. आणि आता मला त्याच्यामध्ये खर्च किती कपात होतो किंवा काय होतं, तो खर्च जाऊन तुम्हाला किती शिल्लक राहत्या याबद्दल मला थोडक्यात माहिती द्या ना.
महिना. खर्च समजा दहा दिवसाला चाळीस हजार येतात तर त्याला वीस हजार, पंधरा हजार खर्च, म्हणजे साठ सत्तर हजार महिना.
ओके, व्हेरी गुड. साठ सत्तर हजार रुपये महिना आरामात मिळतो.
हो.
वा वा वा, छान छान. म्हणजे तुम्ही एखाद्या नोकरीवाल्याला जड आहे आरामात.
हो.
छान आहे. ओके, बरं, आता तुम्हाला व्यवसाय हा अजून मोठा करायचा आहे की एवढा मेंटेन ठेवायचा आहे, कसं करायचं आहे?
एवढा मेंटेन बस, काही वाटलं वाढवा वाढू.
हा ना, हा ना, छान छान. गाया सर्व याच्यापच आहे ना तुमच्याकडे?
हो, याच्यातच.
ओके, बरं, ह्या सर्व जे जनावर आहे हे स- घरच्या गोट्यातलेच तयार केले का बाहेरून काय विकत आणलेले आहे तुम्ही?
नाही, सगळे.